Rang panchami का साजरी केली जाते? जाणून घ्या धार्मिक महत्त्व.
मार्च 14 रोजी रंगपंचमी हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी अनेक ठिकाणी होळीसह 5 दिवस रंग खेळण्याची परंपरा आहे. रंगपंचमीच्या दिवशीच होळीचा सण पूर्ण होतो. रंगपंचमी हा सण फाल्गुन कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि राजस्थान इत्यादी ठिकाणी रंगपंचमीचा सण विशेषतः साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया रंगपंचमी हा सण कसा साजरा केला जातो आणि त्याचे धार्मिक महत्त्व काय आहे.
रंगपंचमी महत्व.
होळीप्रमाणे या दिवशीही अबीर गुलाल उधळून एकमेकांना रंग चढवले जातात. असे म्हणतात की या दिवशी वातावरणात रंग उडवल्याने किंवा अंगावर रंग लावल्याने व्यक्तीमध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होतो आणि त्याच्या आजूबाजूला असलेल्या नकारात्मक शक्ती क्षीण होतात.
रंगपंचमी सण का साजरा केला जातो?
धार्मिक मान्यतेनुसार रंगपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण राधा राणीसोबत होळी खेळायचे. या दिवशी राधाकृष्णासह सर्व देवीदेवतांना अबीर गुलाल लावावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि सुख समृद्धी टिकून राहते असे म्हणतात. असे म्हणतात की या दिवशी देवदेवता पृथ्वीवर आशीर्वाद देण्यासाठी येतात. असे मानले जाते की रंगपंचमीच्या दिवशी लोकांना देवांचा स्पर्श जाणवतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून अशाच रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून.